एखाद्या तुम्ही पाहिलं असेल, एखादी जर चांगली घटना घडत असताना काही विघ्न संतोषी लोक सुद्धा त्यामध्ये मुद्दाम त्याला राजकीय कुठंतरी वळण देण्याचं काम त्या ठिकाणी करत असतात. मग असे टीका टिप्पणी करणाऱ्यांकडे दुर्लक्ष करायचं. शेवट ज्या दिवशी पहिलं आंदोलन चालू झालं जरांगे पाटलांचं, त्यावेळेस मी असू, बजरंग बाप्पा असू, भगरे सर असू, इतर आमचे खासदार काल धैर्यशील भैया असू, आम्ही सर्वजण भेटलो ना, आम्ही भेटलो. पवार साहेबांची भूमिका सुद्धा सकारात्मक आहे, पण शेवट आंदोलनामध्ये किंवा एखाद्या मॉबमध्ये काही लोकांचं व्हिजन वेगळं असतं, काही लोकांची दृष्टीच वेगळी असते का, यामध्ये कुठंतरी खडा टाकायचा, कुठंतरी खडा टाकून याला काही वेगळं वळण देता येतं का, काही लोक मुद्दाम म्हणून प्रयत्न करतात.
अधिक माहितीसाठी Star India 1 News पाहत रहा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच अपडेट्ससाठी बेल आयकॉन दाबा.